नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची लाडकी बहीण आपल्या बहिणीला तीन हजार कधी व कसे मिळणार, त्यासाठी आपल्याला गुगलवर जाऊन माय आधार लॉग इन करायचं आहे. माय आधार लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला एक असा प्रकारे पेज येईल व तिथे माय आधार लॉग इन करायचं आहे व welcome to माय आधारमध्ये जाऊन लॉग इन करायचं आहे पुन्हा एकदा. व इथे इंटर आधार नंबर दिलेला आहे, तिथे आपला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि तिथे आपला आधार कार्ड नंबर पूर्णपणे व्यवस्थित टाकल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. आणि अशा या प्रकारे आधार कार्ड नंबर टाकून आपल्याला खाली इंटर कॅचअप ते बाजूला दिलेले आहे, ते कॅचअप आपल्याला तिथे सबमिट करायचं आहे. तसं त्या प्रकारे आपण स्क्रीनवर पाहतच आहात. या प्रकारे झाल्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबरवर जो नंबर सेव्ह आहे त्या नंबरवरती ओ टी पी येणार. ओ टी पी तो आल्यानंतर तो ओ टी पी आपल्याला तिथे सबमिट करायचा आहे. जो आधार कार्डवर नंबर आहे त्यावरच ओ टी पी येणार आणि तो सबमिट केल्यावर लॉग इन पुन्हा एकदा करून आपल्याला पूर्ण बँकची स्टेटस ओके आहे ते असे ओके करून पुढची प्रोसिजर पास करायची आहे. ओके केल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर आपल्याला स्क्रीनवरती दिसते. माय आधार ह्यावरती आपल्याला बाजूला एक चिन्ह आहे, तिथे आपल्याला तुमची पूर्ण तुमचंच आहे काय ते तिथे क्लिक करून आपण स्वतःचा फोटो पाहून घेणे व नंतर जाऊन आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर bank seeding status, bank seeding स्टेटसवरती click केल्यानंतर आपल्याला इथे बघा ॲक्टिव्ह करून एक ग्रीन कलरचं चिन्ह दिसत आहे. अशा प्रकारे ॲक्टिव्ह असेल म्हणजे तुमचं आधार कार्ड बँकला आपण ॲक्टिव्ह पाहत आहात, तर म्हणजे तुम्ही बँकशी आधार कार्डशी ॲक्टिव्ह आहात, म्हणजे तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून आपल्या सर्व बांधवांना कळू द्या.